नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही मी महत्त्वाची दोन हजार पंचवीसच्या रिगार्डिंग ॲडमिशनची जी काही नोटीस असेल, जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल त्या फ्रीच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आम्ही टाकू. आणि ज्या विद्यार्थ्यांना Paid Counselling जॉईन करायचं असेल, ज्यामध्ये सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत एक वेळेस तुम्ही डॉक्युमेंट दिल्यानंतर रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसेस ही आम्ही आमच्या ऑफिसला फिजिकली करणार. त्यामध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल त्याची प्रोसिजर वेगळी आहे, लिंक दिलेली आली आहे खाली की, किंवा खाली नंबर आहेत, कॉन्टॅक्ट करा स्टाफशी आणि तुमचं जे काही Paid Counselling आहे ते ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने जॉईन करा. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. बऱ्याच काउन्सिलर असतील, बऱ्याच लोकांनी घाबरून दिलंय की आता परत परीक्षा होईल, परत परीक्षा होईल, परत एक्झाम होणार आहे. ओके, आता सर्वांचीच एक्झाम होणार आहे का काय, तर यामध्ये सत्यता काय आहे हे आता आपण बघूया. बरोबर आहे. हे बघा, आता सर्वांनाच माहिती आहे की जे काही इंदोरमध्ये जशी घटना घडली आहे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची, ओके, सेव्हन्टी फाय स्टुडंट जे आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी कोर्टात अपील दाखल केली. त्यानंतर आता कोर्टाचा निकाल लागलेला आहे की हा खरंच बाबा त्या विद्यार्थ्या त्या विद्यार्थ्यांचा म्हणजे त्यांच्यासोबत हा जो आहे तो खरंच अन्याय झाला आहे. नॅशनल म्हणजे नॅशनल लेवलची एक्झाम आहे, दिवस रात्र विद्यार्थी मेहनत करून दोन दोन तीन तीन वर्ष रिपीट करून आणि एक जे काही दोन दोन तीन तीन वर्षाची मेहनत तुम्हाला तीन तासामध्ये सॉल्व्ह करायचंय, तुमचं तीन तासामध्ये तुमची जी काही स्किल आहे, जे काही नॉलेज आहे ते दाखवायचं आहे. पण जर तीन तासामध्येच जर तुमच्यासोबत काही वेगळं घडत असेल, कारण ही काही दहावी बारावीची परीक्षा नाहीये, ही नीट एंट्रान्स एक्झाम आहे आणि ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम लेवलची एकदम टॉप लेवलची एक्झाम होत असते, जे की भारत देशात एक्झाम होते, बरोबर आहे. तर याच्यामध्ये तीन तासामध्ये जर लाईट गेली असेल तर ठीक आहे, आपण समजू शकतो कुठंतरी काही विद्यार्थ्यांना जे क्वेश्चन असतील बरोबर जे काही मेन्शन होत नसतील, दिसत नसतील आणि तसंच यावर्षी पेपर तो टफ होता. या सर्वच गोष्टीचा जर आपण विचार केला तर कोर्टने जो निकाल दिला त्या विद्यार्थ्यांच्या बाजूवर बाजूला ते शंभर टक्के व्यवस्थित आणि चांगलाच निर्णय दिला आहे. ते तरी बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच पालकांना, विद्यार्थ्यांना असं वाटतं मागच्या वर्षी जेवढाही स्कॅम झाला होता, पेपर फुटी झाली होती, कोर्टामध्ये एक महिना जी काही आहे ती प्रोसेस चालली होती, पण त्यानंतर कुठल्याही प्रकारचं काही झालेलं नाही. तर यावर पण असं वाटत होतं की बा चला जे काही आहे ती लास्ट इयर प्रमाणेच यावर्षी सुद्धा आहे आणि काही निर्णय वगैरे विद्यार्थ्याच्या बाजूने देणार नाही. पण हा ठीक आहे, कारण हे काय आहे, हे पंच्याहत्तरच विद्यार्थी आहेत म्हणून ही कोर्टाने जी काय आहे ती व्यवस्थित नोटीस करून ज्यांचं जे काय आहे खरंच आढावा आहे, खरंच त्या विद्यार्थ्यांसोबत झालं आहे का, तर त्यामुळे त्यांनी कमीत कमी विद्यार्थी होते म्हणून दिले, बरोबर आहे. मागच्या वर्षी रिनीट होणार रिनीट होणार असं बऱ्याच ठिकाणी होतं, पण रिनीट झालेली नाही, कारण की ते ऑल ओव्हर इंडिया जे विद्यार्थी आहेत त्यांची होणार होती. हे पंच्याहत्तर विद्यार्थी घ्यायला परत परीक्षा परत घेणं एवढं हे म्हणजे इझी आहे, पॉसिबल आहे, पण ती जी गोष्ट आहे लास्ट इयरची ती इम्पॉसिबल होती, बरोबर आहे. तर त्याच्याच दृष्टिकोनाने आता आपल्याला प्रत्येक विद्यार्थी आणि पालक घाबरलेला आहे किंवा चला सर आम्हाला तर चांगलं स्कोर आहे, मला खूप कॉल सुद्धा येऊन गेले, सर आम्हाला जास्त मार्क्स आहेत, परत रिनीट हो रिनीट होणार आहे का, आमचं नुकसान तर होणार नाही ना. तर तुम्ही अजिबात घाबरू नका, काही होणार नाहीये. ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे त्याच विद्यार्थ्यांची घेणार आहे. तरी सुद्धा जी काही एन टी ए जसं नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे, जी नीट परीक्षा कंडक्ट करते, त्यांच्याकडून आतापर्यंत कुठल्याही प्रकारची ऑफिशियली अनाउन्समेंट त्यांनी केली नाही. जरी कोर्टाने निकाल दिला असेल तरी अजून त्यांच्याकडून नाहीये, पण कोर्टाने दिला असेल तर ती नोटीस सुद्धा येईल आणि त्या विद्यार्थ्यांची एक्झाम होईल, बरोबर आहे. तर यावर काय परिणाम होईल विद्यार्थ्यांचा, तर काही होणार नाही, काही घाबरू नका. कारण की जे काही आता पंच्याहत्तर विद्यार्थी रँक जरी झाला तर किती होणार आहे, एक दोन मार्क, एक दोन पुढे मागे होणार आहे, एक दोन मार्काचा फरक राहणार आहे. कट ऑफवर पण एवढा काही परिणाम होणार नाही. तर चिंता करू नका, घाबरू नका. पुढे कशी प्रोसेस करायची, कुठे ऍडमिशन घ्यायचंय, कोणत्या पद्धतीने आता आपल्याला पुढे जाता येईल यावर लक्ष ठेवा, यावर कॉन्सन्ट्रेट करा. प्रत्येक विद्यार्थ्यांची म्हणजे होल जेवढा ऑल इंडियामधल्या विद्यार्थ्यांची परत परीक्षा होणार नाही, काही टेन्शन घेऊ नका. फक्त एवढंच आहे, जसं एम सी सी ची नोटीस आता एक दोन तीन दिवसात येणार होती, ओके, म्हणजे जी ऑल इंडियाची जी काउन्सिलिंग आहे ती सुरुवात होणार होती, पण जेणेकरून आता त्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर रिझल्ट लागेपर्यंत काउन्सिलिंग ही चालू होणार नाही, हे विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. यावर आपल्यावर काही परिणाम होणार नाही आणि तुम्ही काही घाबरू नका. ओके, महत्वपूर्ण व्हिडिओ जर वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना कमीत कमी स्कोअर आहे, जस्ट क्वालिफाय आहेत, जस्ट बॉर्डरवर आहेत, ओके, काही विद्यार्थी नीट अटेम्प्ट केली आहे, फक्त त्यांना ऍडमिशन घ्यायचे महाराष्ट्रामध्ये, डॉक्टरच व्हायचंय, फिजिओथेरपी करायचंय, बी एच एम एस करायचंय, जस्ट क्वालिफाय आहे, सहा ते सात लाखामध्ये महाराष्ट्रात बी एच एम एस करायचंय किंवा बारा तेरा लाखामध्ये तुम्हाला बाहेर स्टेटमध्ये विथ हॉस्टेल मेस इन्क्लुडिंग करायचं असेल एम बी एम एस, तरी सुद्धा हो शंभर टक्के कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या कॉलेजला आपण ऍडमिशन करतो जिथे महाराष्ट्रातले विद्यार्थी सुद्धा असतील. तर काही चिंता करू नका, काही घाबरू नका. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाईप करा. सर्व गोष्टी आपण व्यवस्थित करू आणि तुमचं हे स्वप्न डॉक्टर होण्याचं पूर्ण करू. भेटूया आपण नेक्स्ट मध्ये. Thank you, धन्यवाद.